नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore. Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. नवीन व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी यामधील पाठ क्रमांक 16 स्वच्छतेचा प्रकाश या पाठावर आधारित संपूर्ण स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला का सांगितले? उत्तर, स्वच्छता ही देशसेवा आहे आणि जगातले कोणतेही काम हलक्या दर्जाचे नसते. सफाईच्या कामात वाईट काहीही नाही असे त्यांचे मत होते. म्हणून सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला सांगितले. आ. भारत माझा देश आहे या वाक्यात माझा हा शब्द का वापरला आहे? उत्तर, कोणतीही गोष्ट आपली म्हटले की तिची काळजी घेतली जात नाही, परंतु माझी म्हटले की जास्त काळजी घेतली जाते. म्हणून भारत माझा देश आहे या वाक्यात माझा हा शब्द वापरला आहे. ई. तात्यांच्या कृतीमुळे लोकांच्या कोणत्या वृत्तीत बदल होत गेला? उत्तर, सफाईचे काम हे हलके काम आहे असे गावकरी समजत होते. सेनापती बापट यांनी सफाईचे हे व्रत न बोलता आयुष्यभर पाळले. तात्यांच्या या व्रतस्थ कृतीमुळे लोकांच्या वृत्तीत हळूहळू नकळत बदल होत गेला व लोक तात्यांच्या सफाई मोहिमेत सामील झाले. ई. थोर व्यक्ती आपल्याला कशा प्रकारे शिकवण घालून देतात? उत्तर, थोर व्यक्ती स्वतःहून देशसेवेचे व्रत घेतात, त्याप्रमाणे स्वतः कृती करतात. त्यांच्या या आदर्शवत कृतीने ते लोकांना देशसेवेची शिकवण घालून देतात. प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम केव्हा केव्हा राबवता? उत्तर, प्रजासत्ताक दिन, गांधी जयंती, स्वातंत्र्य दिन, शिक्षक दिन, राष्ट्रसंत गाडगे महाराज जयंती, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंती, जागतिक पर्यावरण दिन, जागतिक आरोग्य दिन या दिवशी आम्ही आमच्या शाळेत स्वच्छता मोहीम राबवतो.
आ. जेव्हा तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम राबवता तेव्हा कशा कशाची सफाई करतात का? उत्तर, शाळेच्या स्वच्छता मोहिमेच्या वेळेस आम्ही आमचे वर्ग, शाळेचे कार्यालय, शाळेचा परिसर, मैदान, पाणवठ्याची जागा, स्वच्छतागृहाचा परिसर इत्यादींची सफाई करतो. ई. तुमच्या मित्राला स्वच्छता करायला आवडत नाही. तुम्ही त्याला स्वच्छतेचे महत्त्व कसे पटवून द्याल? ते 8-10 ओळीत लिहा. उत्तर, माझ्या मित्राला स्वच्छता करायला आवडत नसे. एकदा मी त्याला स्वच्छतेचे महत्त्व समजावून सांगितले. अस्वच्छतेमुळे कोणकोणते दुष्परिणाम होतात, कोणकोणते रोग होतात, दुर्गंधी कशी पसरते, आरोग्यावर त्याचा किती घातक परिणाम होतो याची सविस्तर माहिती उदाहरणे देऊन पटवून दिली. शिवाय राष्ट्रसंत गाडगेबाबा हे निरक्षर असून स्वच्छतेचे पूजक होते. स्वच्छता हीच सेवा असे ते मानत असत. संत गाडगेबाबांचे पुस्तक त्याला भेट देऊन वाचन करायला लावले. ज्याचे शरीर निरोगी त्याचे मन निरोगी, रोगांचे मूळ कारणच अस्वच्छता आहे हे त्याला पटले. ई. आपल्या देशातील तुम्हाला स्वतःच्या वाटणाऱ्या गोष्टींची यादी करा. उत्तर, आपल्या देशातील मला स्वतःच्या वाटणाऱ्या गोष्टींची यादी पुढीलप्रमाणे. माझे घर, माझे शरीर, माझे अंगण, माझी शाळा, माझे गाव, माझा तालुका, माझा जिल्हा, माझे राज्य. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.